रोहन आणि अधिरा, पहिलं तर स्वागत आहे तुमचं Star Media Marathi मध्ये. ज्यासाठी केला होता अट्टहास ते आता स्वप्न दोघांचं पूर्ण होतंय. पहिले तर काय सांगाल, कारण आज गणपतीच्या मंदिरात पत्रिका ठेवायला तुम्ही आलात.
छान वाटतंय आणि तुम्ही सगळे अजून स्पेशल वाटतंय. ओव्हरऑल खूप एक्साइटमेंट आहे, कारण आजपासून सगळे एपिसोड्स टेलिकास्ट होणार आहेत आणि ते एपिसोड्स अर्थातच तुम्हाला आवडतील, कारण ते आम्ही ज्या वेने गोव्याला शूट केले. So I am damn sure की तुम्हाला एपिसोड्स नक्की आवडणार. आजपासून हळदी सुरू होत आहे आणि 6 तारखेपासून आपलं लग्न सुरू होतं. ही जर्नी तुम्हीही आमच्यासोबत एन्जॉय करा.
खरंच खूप छान वाटतंय. It is like a dream come true for me, कारण ज्याचं स्वप्न जसं म्हणाला तुम्ही याचसाठी केला होता हा सगळं छान वाटतंय आता. म्हणजे पत्रिका ठेवली म्हणजे लग्न होणारच असं मला आता तरी वाटतंय, त्यामुळे I am very excited. आणि दुसरं म्हणजे समरदाचं आणि स्वानंदीताईचं लग्न सुद्धा होत आहे. समरदादासाठी आम्ही किती मुली बघितल्या पण काही त्या, आणि मला असं वाटतं की आता स्वानंदीताई is a perfect match for him, पण त्याला ते समहाऊ वाटत नाहीये. पण हे सगळं हे त्यांचंही लग्न होणार आहे की नाही याची सुद्धा अजून शाश्वती नाहीये. त्यासाठी तुम्हाला 6 तारखेपासूनच एपिसोड, रादर एकही एपिसोड तुम्हाला चुकवायचा नाहीये. So we all are excited, खूप मजा येईल.
बरं रोहन, तू सुद्धा हट्ट केला होतास की ताईच्या लग्नानंतरच तू लग्न करणार आहेस. सो ताईला लाईफ पार्टनर भेटणार आहे तो तुला पसंत आहे का? म्हणजे असं वाटतंय का की ताईला भेटणार आहे तो परफेक्ट?
सो बेसिकली ज्या ज्या अटीमुळे मी माझं लग्न करत नव्हतो ते हेच होतं की ताईचं आधी लग्न होते आणि फायनली ताईचं लग्न होतंय. सो त्यासाठी तर मी खूप जास्त खुश आहे. खूप वर्षापासून आम्ही ट्राय करत होतो ताईला छान लाईफ पार्टनर आणि डॅम शुअर जर मला राजवाड्यांच्या घरची अधिरा, म्हणजे तिच्याकडे मला बघून जसं वाटतंय, तिला जसं त्यांनी बॉर्न अँड बॉर्डर तिला जसं मोठं केलंय, त्याच वेनी I am damn sure की समर सर सुद्धा खूप चांगले लाईफ पार्टनर असू शकतात. आहेत, येस येस, पण पिंट्या दादा किती जास्त टाइम स्पेंड केले. तसंच मी सांगू शकतो की स्वानंदी ताई, माझी नंदूताई पण खूप छान लाईफ पार्टनर आहे. सो हे दोघंही एकमेकांना कम्पॅटेबल आहेत, जे आता मला हळूहळू कळेलच.
नक्कीच. गोव्यामध्ये वेडिंगचं शूट सुरू होतं, झालेलं आहे आणि बऱ्यापैकी मालिका विश्वात पहिल्यांदा हे असं घडतंय. सो काय सांगाल त्याबद्दल सुद्धा आणि तिकडचं शूट कसं झालं?
येस, मालिका विश्वात पहिल्यांदा इतकं मोठं ग्रँड बीच वेडिंग होत आहे. सो तुमच्यासाठी जसं आमच्यासाठी अविस्मरणीय हा एक्सपिरियन्स होता, तसं तुमच्यासाठी सुद्धा अविस्मरणीय एक्सपिरियन्स असणार आहे. सो प्लीज आज बघा. आणि आम्हाला करताना म्हणजे सगळं शूट करताना इतकी मजा आली. चॅनेलने आणि प्रोडक्शनने ज्या प्रकारे ते लग्न लावलंय, अरेंज केलंय आणि पडद्यामागे सुद्धा कलाकारांची जी काळजी घेतली होती, that was amazing. आणि ते सगळंच रिफ्लेक्ट होत आहे सगळ्या एपिसोड्समध्ये, त्यामुळे तुम्हालाही मजा येणार आहे. एकही एपिसोड चुकू नका.
राज?
खूप छान वाटलं मला. जसं मी सांगितलं की ऑफकोर्स पहिल्यांदाच होत आहे मालिका विश्वामध्ये की आपण एक बीच वेडिंग जे पण एकदम लक्झरियस स्केलवर दाखवतो, कारण की ज्या वेने चॅनलनी प्रोडक्शननी आमची अरेंजमेंट केली होती ती खूपच छान होती, म्हणजे टॉप नॉच होती. त्यामुळे आमचे एपिसोड सुद्धा टॉप नॉच होते, कारण की ती मेहनत म्हणजे आत्ता बोलताना खूप हे सिम्पल वाटतंय, पण आम्हाला आठवतंय आम्ही ते कसं शूट केलं होतं. सगळे खूप ऑन the toes होते आणि पटपट शूट केलं आणि इतका छान ड्रामा तिथे लिहून पण आमच्या रायटर्स. सो हे ओव्हरऑलच खूप छान वाटणार आहे तुम्हाला आणि त्यासाठीच तुम्ही एकही एपिसोड मिस करू नका. आजपासून सुरू होत त्यांची हळदी आणि 6 तारखेपासून लग्न. सो हे एकही एपिसोड मिस करू नका, कारण तुम्ही खूप एन्जॉय करणार.
नक्कीच ग्रँड वेडिंग प्रेक्षकांना पाहायला मिळणारच आहे, पण तुमच्या रिअल लाईफमध्ये असं कोणाचं ग्रँड वेडिंग तिकडे व्हावं असं तुम्हाला वाटतं?
पौर्णिमाचं.
अरे का?
माझा अजून ग्रँड होईल.
ठीक आहे, I take that, कारण मला इथे जेवढी मजा आली आणि ज्या प्रकारे अरेंजमेंट होती, असं केलं तरी मला चालणार आहे. I would love that. म्हणजे मी चॉपर विपर ते पण आणेन आणि तिकडे मजा करेन.
तर आज तुमचं केळवण सुद्धा आहे, सो किती एक्सायटेड आहात त्याच्यासाठी आणि काय कोणाला सगळ्यात जास्त आवडतं? म्हणजे व्हेज?
केळवणीसाठी
तर
I <laughs> एक मिनिट, व्हेजमध्ये खूप चांगल्या गोष्टी असतात.
veg खायला
व्हेज जे कोणी व्हेजिटेरियन्स असतील त्यांनी प्लीज कॉमेंट्समध्ये सांगा की व्हेजमध्ये किती जास्त ऑप्शन्स असतात आणि असं काही नसतं की नॉनव्हेज नाही म्हणजे नाही खात म्हणल्यावर वी आर हॅपी, हो ना?
आज ती मला दाखवणार आहे.
जे व्हेजिटेरियन्स असतात ते हॅपी असतात. आणि जसं आम्ही आज महाराष्ट्रीयन थाळी खायला चाललोय, so I am very excited, कारण मला महाराष्ट्रीयन फूड खूप आवडतं. मला आताच पाणी सुटतंय, so I am very excited. मी ताव मारणार आहे आज.
प्रेक्षक सुद्धा एक्सायटेड आहेत. सो आता लग्न आहे, एखादा उखाणा तर व्हायलाच पाहिजे.
थोडासा मी विचार. सो बेसिकली आम्ही पार्ल्यात राहतो, पण आहे माझ्याकडे, सो खूपच युनिक आहे. पार्ल्याच्या अंगणात खेळत होतो क्रिकेट, समोरून आली अधिरा आणि पडली माझी wicket.
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता इन्व्हिटेशन.
माझ्या आणि रोहनच्या आणि तसंच माझ्या दादाच्या आणि माझ्या होणाऱ्या वहिनीच्या म्हणजेच नंदुताईच्या लग्नाला नक्की यायचं. हां, हे जे टिपिकल आहे, पण सिरियसली तुम्ही खरंच खूप मजा कराल. आम्ही जेवढी मजा केली त्याच्यापेक्षा पण जास्त तुम्हाला मजा येणार आहे ते सगळं बघायला एकत्रितरित्या. आजपासून हळद सुरू होतीये आणि 6 तारखेपासून एक आठवडाभर लग्नाचे एपिसोड्स असणार आहेत आणि खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. फक्त गोड गोड नाही आहे, सगळंच आहे, तिखट आंबट सगळ्या चवी आहेत. त्यामुळे प्लीज बघायला विसरू नका आणि आमच्या लग्नाला नक्की या.